काय काय
चार ठिकाणी जिल्ह्यात ज्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये कणकवलीमध्ये युबीटीला शिंदे सेनेने अ, पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल, कारण तुमच्या विरोधात सगळे एकवटलेले पाहायला मिळाले.
मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकवलीसाठी हे नवीन नाही. सन्मान्य राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकवलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूने नेहमी राहिलेले आहे. शेवटी राणे साहेबांच्या कणकवलीची ताकद बघा, जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं, ते राणे साहेबांच्या कणकवलीने करून दाखवलेलं आहे. आणि दुसरी बाब अशी आहे, कोणी कोणाबरोबर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार. शेवटी लोकशाही आहे, आमची जनता सुज्ञ आहे, लोकांनी शहर विकास आघाडी करावी, एकत्र यावं, बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही. प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे. मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो. शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो, कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही, राजकीय टीका पण आम्ही करणार नाही. आम्ही एवढंच आमचा आमच्या भाषणातून, आमच्या इंटरव्ह्यूतून, आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी, मालवणसाठी, वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय, एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे. कोणी कितीही आरोप करून दे.